नमस्कार, मी वैशाली वैद्य. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला कोळी पद्धतीचं झटपट होणारं बोंबलाचं कालवण दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहूया. आता आपण कालवणासाठी लागणारे साहित्य पाहूया. स्वच्छ धुवून आणि पाणी निथळून घेतलेले दहा ते बारा बोंबलाचे तुकडे, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, एक इंच आलं आहे, एक मिरची आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत, एक वाटी कोथिंबीर आणि त्याचं हे एकत्रित केलेलं वाटण आहे, एक चमचा हळद आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि हा तीन चमचे कोळी मसाला आहे. हे आहे चिंच आणि त्याचा हा कोळ काढून घेतलेला आहे आणि ही तेल आहे. सर्वप्रथम पॅनमध्ये तेल गरम करून तेल गरम करून घ्यावं आणि त्यात आपला जो ठेचलेला लसूण आहे तो आपण ॲड करूया. लसूण थोडा परतून घेऊया. आणि त्यात हे आपलं जे हिरवं वाटण आहे ते घालून घेऊया. हे छानपैकी आपण परतून घेऊया. थोडं एक वाटीभर पाणी आपण उकळायला ठेवूया आणि आपण ह्याच्यामध्ये हळद, त्यानंतर मीठ चवीपुरतं आणि हा जो कोळी मसाला आहे तो घालून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया. जोपर्यंत ऑइल उज आउट होत नाही तोपर्यंत छानपैकी आपण परतून घेऊया. यात आपण चिंचेचा कोळ घालून घेऊया, परतून घेऊया. आणि आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढं आपण उकळतं पाणी घालूया. एखाद्या पदार्थावर जेव्हा उकळतं पाणी घालायची वेळ येते तेव्हा नेहमी त्या पदार्थाचा रंग आणि त्याचबरोबर त्याचा जो अरोमा असतो तो इन्हॅन्स होतो आणि हा पदार्थ लवकर शिजतोही, म्हणून हे उकळतं पाणी घालायचं असतं. आता एक छानपैकी उकळी येऊ द्या. आहे. आता आपण बोंबील सोडूया. बोंबील हे ॲक्च्युली लगेचच शिजतात, त्यामुळे अगदी एखाद दोन मिनिटातच आपण गॅस बंद करू शकतो. आपण जर जास्त कालवण बॉईल केलं तर ते बोंबील तुटू शकतात, म्हणून एखाद मिनिटातच आपण गॅस बंद करूया.
आता हे कालवण उकळलेलं आहे. आपण गॅस बंद करूया. आपलं का कालवण खाण्यासाठी रेडी आहे. हे कोळी पद्धतीचं बोंबलाचं झटपट कालवण तुम्ही वाफाळलेल्या भाताबरोबर नक्की ट्राय करा आणि हे अगदी पाचच मिनिटात होतं म्हणून त्याचा नक्की आनंद घ्या. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. Thank you.